हा मिलिंद परांजपेचा रिसॉर्ट आहे. सुधीर देशपांडेंच्या कल्पनेतनं ही गोष्ट साकार झालेली आहे.
नमस्कार मंडळी, वुडलँड सोसायटीच्या sargam संगीत ग्रुप सोबत एक दिवसीय सहलीला जाण्याचा बहारदार योग गेल्याच महिन्यात आम्हाला आला. अर्थात तो व्हिडिओ अपलोड करायला थोडासा उशीरच झाला. असो, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणतात नाही का.
सांगायचा मुद्दा हा की माझी मैत्रीण प्रीती कुलकर्णी हिने मला picnic साठी विचारलं आणि आम्ही लगेच तयार झालो. गिरीवनला जायला का नाही आवडणार? आमचा गिरीवनचा अजून एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. picnic ला आम्ही काय काय मजा केली ते अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. VMi's Khadyayatra अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही पटकन सबस्क्राईब करून टाका.
तर सकाळीच आम्ही सर्व मंडळी उत्साहात निघालो. एक बस ठरवली होती. पाऊल सोडलं की लगेचच हिरवी वनराई आपल्यासोबत धावू लागते. डोळ्यांना आणि अंगाला सुखद गारवा जाणवायला लागला. आम्ही तर या परिसराच्या प्रेमातच पडलो. तुम्हालाही असाच अनुभव येतो का? कमेंट करून नक्की सांगा. काय म्हणता, अजून तुम्ही गिरीवनला गेला नाहीत? अहो मग लवकरात लवकर भेट द्या.
गिरीवन मधल्या शकुंत बंगल्यावर आम्ही सर्व मंडळी मजेत पोचलो. आपापल्या बॅटऱ्या चार्ज करून घ्यायला सज्ज झालो. अहो म्हणजे धमाल करायला हो. मनाने सगळेच उत्साही असले तरी शेवटी स्वतःला जपावं लागतंच. पण या ग्रुपमधल्या सदस्यांचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे स्वतःला सांभाळून तर असतातच, पण एकमेकांनाही मदतीचा हात द्यायला अगदी तत्पर असतात आणि धम्माल मज्जा करायला एका पायावर तयारही असतात.
ते देखील senior सिटीजन असून.
हो ना, सगळ्यांनाच संगीताची आवड आहे. त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की फक्त गाण्याची मैफिल, गप्पा, जेवणखाण होईल आणि परत येऊ. पण आयोजकांनी खूपच छान प्लॅनिंग केलं होतं. मैफिल तर झालीच आणि मस्त बैठे खेळ सुद्धा झाले, ते तुम्हाला कळेलच. गेल्या गेल्या फ्रेश झालो. आधी बंगल्याची आणि आजूबाजूच्या परिसराची टेहळणी केली. आत शिरल्या शिरल्याच उजवीकडे झोपाळा, डावीकडे स्विमिंग पूलची सोय. या शकुंतची खासियत म्हणजे इथलं वातावरण, निसर्ग आणि शांतता. आजूबाजूला झाडी आणि डोंगर. शहरात आपल्याला सहसा न सापडणारी हिरवळ. आहा, काय मस्त आहे बघा.
न्याहारीला गरमागरम पोहे आणि चहा किंवा कॉफी. पोहे खूपच चविष्ट होते आणि क्वांटिटी सुद्धा अगदी भरपूर. वा वा, गरम गरम कॉफी.
श्यामल स्वतःच्या बंगल्याच्या ह्याच्यात गेली.
Self service biscuit.
घे. तुम्हाला देऊ का?
आता.
त्यानंतर सगळ्यांची ओळख परेड झाली.
कुसुम भदाणे, रिटायर टीचर, अंबरनाथला होते, नंतर आता पुण्यातमध्ये.
नमस्कार, मी सुधा देशपांडे, गृहिणी, देशपांडेंची मिसेस.
ओके.
अशोक बुधकर, राहायला विठ्ठलवाडीला असतो आणि भाऊंशी काही वर्ष कलिग होतो किर्लोस्कर कमिन्समध्ये. पेटी वाजवतो, पेटीची साथ करतो. <laughs> सध्या 90 वय चालू आहे माझं आता सध्या.
वुडलँडमध्ये D68 आणि आमचा गाण्याचा ग्रुप आहे, त्याचे हेडमास्तर आमचे देशपांडे सर, त्यांनी आज आम्हाला सगळ्यांना इथे आणलेलं आहे आणि आम्ही सगळे त्यांचं गाणं ऐकायला आलेलो आहोत.
आणि तुमची खास आवड काय गाण्यांमधली?
मामाला झेपतो तो तलत महमूद किंवा मुकेश.
मस्त.
मी अंजली फणसळकर.
मला काय ऐकू नाही आलं.
<laughs> मी अंजली फणसळकर, आमच्या गाण्याच्या ग्रुपमध्ये आम्ही आलोय सगळे.
हॅलो, मी श्यामला सिन्नरकर. कॉर्पोरेशनमध्ये मी जॉब केला 30 वर्ष आणि त्याच्यानंतर थोडंफार गाणं म्हणते, मराठी गाणी जरा जास्त म्हणते.
वा, छान.
हॅलो, मी मंगला चौधरी, मी शिक्षिका होते मुंबईत राजा शिवाजी विद्यालय आणि इथं वुडलँडमध्ये भाऊंमुळे आम्ही इथं एक गाण्याचा ग्रुप तयार केलेला आहे. दर 10-15 दिवसांनी भेटतो. आज आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत मजा करायला.
वा वा, मस्त.
सुरुवात. मी मंगला जोशी, हाऊसवाईफ आहे. वसईला राहत होतो आम्ही इतक्या वर्ष, आता 4 वर्षांनी वुडलँडमध्ये आलो आहे आणि मला डान्स आणि गाण्याची आवड आहे खूप. तुमची गाणी ऐकायला आज मिळणार आहे, त्याचा आनंद आम्ही आज लुटणार आहे.
मी प्रीती कुलकर्णी, sargam नावाचा ग्रुप आहे आमचा वुडलँडचा. त्या ग्रुपमध्ये भाऊंनी मला घेतलं, जरा काहीतरी थोडं चांगलं गाणं म्हणते म्हणून. <laughs> खूप नाही पण थोडं. मी जळगावला होते आणि मुख्याध्यापिका होते मी शाळेत. आता रिटायरमेंट नंतर गाण्याचा छंद जोपासलाय.
पद्माकर कुलकर्णी, मूळचा जळगावचा, स्टेट बँकेत होतो आणि माझी ओळख म्हणजे केअर ऑफ प्रीती कुलकर्णी.
हॅलो, मी शिवाजी बदाने, मूळचं नाशिकचा. जवळजवळ 50 वर्ष आम्ही अंबरनाथला होतो. ज्युनियर कॉलेजला मी लेक्चरर होतो. 2007मध्ये मी रिटायर झालो. 2022मध्ये आता वुडलँडमध्ये आम्ही फ्लॅट घेतला, तिथे आम्ही 4 वर्षापासून राहतो.
आता ज्यांचं नाव गाजतंय ओळख करून घेऊया त्यांची.
मी सुधीर देशपांडे, मी इंजिनिअरिंग कॉलेजला प्राध्यापक होतो. मला थोडीशी गाण्याची पहिल्यापासून आवड होती. वुडलँडमध्ये आल्यानंतर मी जरा धाडस केलं आणि म्हणायला सुरुवात केली. मला काय येतं आणि काय नाही हा मुद्दा बाजूला ठेवून आणि अनायसाने मग नंतर भाऊ पंडितांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं आणि आमचा एक ग्रुप तयार केला. त्यामुळे सगळं श्रेय ते भाऊंना आहे आणि मग याच्या व्यतिरिक्त आमच्या सगळ्या कंपनींना पण आहे, कारण ते सगळेजण सहकार्य करतात त्या बाबतीत.
नमस्कार, मी प्रभाकर जोशी. मिस्टर मंगला जोशी म्हणलं की तुम्हाला जास्त सांगायची गरज लागणार नाही. मी वसईला माझं जन्मस्थान आहे. माझं 71-72पर्यंत माझे जॉब चालू होता फार्मास्युटिकल लाईनमध्ये. त्यामुळे औषधाची थोडंसं अर्धा डॉक्टर मी आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. मी फार एकलकोंडा होतो. मी फार जास्त बोलतोय असं तुम्हाला वाटेल, पण मला आज एक्सप्रेशन करायला तुम्ही मोका दिल्यामुळे मी जरा एक्सप्रेस होतोय माझ्यामध्ये. तर देशपांड्यांचे आम्ही आभार मानतो त्याच्याबद्दल.
मी अविनाश फणसळकर, वुडलँडमध्ये मागच्या म्हणजे 25 वर्षापासून आम्ही राहतो आहे. आजचा हा कार्यक्रमाला आमच्या सौ अंजली फणसळकर, प्रीती कुलकर्णी आणि देशपांडे यांच्या आम्हाला इथं यायची संधी मिळाली.
नमस्कार, मी मिलिंद दातार, मूळचा मुंबईकर आहे. साई सर्व्हिसमध्ये होतो. ट्रान्सफर झाली 99 सालापासून पुण्यात आहे आणि हौशी तबला वादक आहे.
नमस्कार, मी वृंदा दातार. मी 21 वर्ष मुंबईत आर्य विद्या मंदिर म्हणून शाळा आहे, तिकडे संगीत शिक्षिका म्हणून नोकरी केली. साथ संगत वगैरे थोडीफार करते, पेटीचे वगैरे क्लास घेते. आमची 2 चॅनल आहेत युट्यूबवर. एक फूड चॅनल आहे VMi's Khadyayatra आणि एक VMD music. लोकांना भेटायचं, त्यांची मुलाखत घ्यायची, असं त्यांचं काय काय काम चालतं ते जाणून घ्यायची अशी आवड आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही ते करत असतो. काय करायचंय म्हणजे गेम म्हणजे?
कागद पेन्सिल सगळं देणार आहे मी. चित्र काढायचे.
बरं,
चित्र देणार आहे, ज्यांना चित्र हवं असेल त्यांना चित्र देणार आहे मी, नसेल तर तुमच्या मनाला जे येईल ते काढलं तरी चालेल.
म्हणजे हे गाण्याबरोबर काढायचंय का चित्र का असं काही?
नाही नाही.
सुधीर देशपांडे यांनी खूप छान छान खेळाचं प्लॅनिंग केलं होतं. त्यात चित्रकला, शब्दकोडी, गाणी ओळखा, नाटकांची नावं ओळखा असे विविध खेळ होते. त्यासाठी लागणारं साहित्य देखील ते बरोबर घेऊन आले होते.
आणि सगळे विद्यार्थी एकदम सिन्सिअर आहेत.
छान असा अभ्यास करतोय असं वाटतंय नाही का?
खेळानंतर रंगली गाण्याची मैफिल.
आधी बुतकर सरांनी पेटीची साथ संगत केली, त्यानंतर मी थोडा वेळ साथ केली. मैफिलीनंतर साधंच पण रुचकर भोजन समोर आलं. वांग्याची लज्जतदार भाजी, सॅलड, पापड, आमटी भात, पोळी, भाकरी आणि गुलाबजाम असा मस्त बेत होता. काय म्हणता, आवडलं का जेवण?
छान आहे एकदम.
हो ना,
खूपच छान आहे.
आवडलं?
हो, मस्त जेवण झालंय.
हा ना, मस्त आहे जेवण.
छान आहे.
जेवणानंतर काही मंडळी आराम करायला गेली तर आमच्यासारखी काही मंडळी फोटो सेशनमध्ये रमली आणि बंगल्याची पाहणी करायला निघाली. आज शिरल्या शिरल्याच प्रशस्त असा हॉल आहे, तुम्ही पाहिलाच आहे तो. त्याच्या बाजूला एक प्रशस्त रूम, त्या डबल बेड, टेबल, कपाट, भरपूर उशा पांघरुण अशी सोय तुम्हाला पाहायला मिळते. स्वच्छ टॉयलेट्स, जिन्याने वर गेल्यावर खालच्यासारखाच मोठा प्रशस्त हॉल, त्याला लागूनच बेडरूम होती. बाहेर एक प्रशस्त गच्ची, गच्चीत वेताचा झुलता झोपाळा होता. टेबल खुर्च्यांचीही सोय होती. म्हणजे खानपान करत आजूबाजूच्या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटायचा.
रिसॉर्टवर आल्यापासून ज्येष्ठ नागरिक असूनही सगळ्यांच्याच मनातलं लहान मूल अगदी बागडायला लागलं होतं. झोपाळ्यावर बसून झोके घ्यायचा मोह झाला नसता तरच नवल, नाही का?
झुलेने तो राजू. अच्छा अच्छा, बर.
आपण करेक्शन करू, झोपाळ्यावरती.
झोपाळ्यावरती झुलायचे.
इतका छान बंगला आहे तरी कुणाचा असं विचारताच श्रीयुत पद्माकर कुलकर्णी यांनी रिसॉर्टबद्दल थोडक्यात माहिती दिली.
हा मिलिंद परांजपेचा रिसॉर्ट आहे. आम्ही बऱ्याच वेळा इथे येतो. सगळ्या सीझनला आम्ही येऊन गेलेलो आहोत, म्हणजे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. पावसाळ्यात आम्ही भजे पार्टी केलेली आहे, इथे मजा केली आहे, गाणी म्हटली आहेत. नंतर कोजागिरी एक महिन्यापूर्वी कोजागिरी साजरी केली आम्ही इथे. तेव्हा आम्ही रात्र मुक्काम केला होता. इथलं जेवण अत्यंत डिलिशियस आहे, चवदार आहे आणि मिलिंदला अगत्य आहे, त्याचप्रमाणे त्या केअरटेकरलासुद्धा अगत्य आहे. तो कधी कंटाळत नाही.
हो.
फार छान आहे. सिन्सिनिटी जी आहे ती खूप छान आहे. हा रिसॉर्ट सगळ्यांना आवडेल असंच आहे. सगळ्यांनी येतात आणि मजा करून जातात. मुंबईचे लोक येतात, 2-2 दिवस राहतात इथे, छानपैकी शनिवार रविवारी एन्जॉय करतात.
वा वा वा, मस्त.
सगळ्यांना आवडेल हा रिसॉर्ट.
आणि आम्हाला इथे कधीच यायचं होतं, 5-6 महिन्यापूर्वीपासून तयारी चालू आहे, जाऊ जाऊ जाऊ, पण आज तो योग आला. त्याच्यातलं मिलिंद परांजपे, त्याला धन्यवाद.
येस, धन्यवाद त्यांना.
दातासाहेब, तुम्ही वगैरे आलात आणि तुमचं जे मल्टी फंक्शनल जे काम सगळं आमच्या ग्रुपला माहिती नव्हतं आधी, त्याचा अनुभव आम्हाला चांगला आला आणि आम्हाला एन्जॉयमेंट चांगली करता आली, त्याबद्दल तुमचे आभारी आहोत आम्ही. <laughs>
ते मिलिंदच्या सुप्त गुणांना माहिती नव्हते इतके गुण त्याच्यात. सगळ्यांना त्याच्यामुळे खूप कौतुक वाटलं तुझं आज.
अजून भरपूर आहेत, दाखवले नाही.
पुढच्या पुढच्या ह्याला ठेवा ना, सगळे एकदम नको, नाही का?
हो, पुढच्या ट्रिपला आपण परत येऊया.
Preeti, thank you very much. तुझ्यामुळे आज आम्ही इथे आलोय. 2 वर्षापूर्वी पुण्यात आल्यानंतर बरीच छान छान माणसं आम्हाला भेटली आहेत, त्यातली तू एक आहेस. आणि गाणं शिकत राहा, छानपैकी प्रॅक्टिस करत राहा.
गा हिचा स्वभाव आणि मिलिंदचा स्वभाव मला पहिल्याच भेटीत आवडला, म्हणून मी या दोघांना रिक्वेस्ट केली, म्हटलं चला, पण त्यांनी आडेवेडे न घेता पटकन हो म्हटलं. त्याच्याबद्दल तुमच्या दोघांना धन्यवाद देते मी आधी.
येस,
संध्याकाळी चहापान आणि कुरकुरीत कांदा भज्यांनी मन आणि पोट अगदी तृप्त झालं. छोटेखानी आभार आणि सत्कार झाले.
ग्रुपतर्फे तुम्हाला.
सरगमच्या काही सदस्यांनी मनोगत पण व्यक्त केलं.
थोडंफार कुठंतरी फिरून घ्यावं. बरं, हे अंतर बघ एक तासाच्या अंतरावर, तोपर्यंत आपला प्रवास अजून तरी झेपतो आहे. तर त्यामुळे यासाठी मी आपला थोडासा प्रयत्न केला, एवढंच त्याच्या मागचा हेतू आहे.
वा वा, मस्त मस्त, एकदम छान हेतू आणि छान मुद्दा आहे.
आत्ताच मी मिलिंद परांजपे म्हणजे या रिसॉर्टचा मालक आहे, तो इजिप्तमध्ये आहे, त्याशी मी आत्ता बोललो आहे. त्याचा फोन आला होता की व्यवस्था कशी आहे. तर मी आपल्या सर्वांतर्फे भावना त्याला कळवल्यात की व्यवस्था अत्यंत सुंदर होती आणि चवदार खाणं मिळालं आम्हाला, त्यामुळे कोणाची काही तक्रार नाही. त्याबद्दल आपण खास मिलिंदचे आभार मानतो आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला.
जे दत्ता भाऊ आहेत त्यांनी जी आपल्याला सर्व्हिस दिली, देशपांडे सरांना आभार मानत आहोत. खूप छान, म्हणजे आपण थकलो होतो ॲक्च्युली, जेवण करून आपलं सुस्ती आली होती, पण त्या खेळाने आपली सुस्ती त्यांनी घालवलेली आहे आणि आपल्याला एक नवीन उत्साह आलेला आहे, म्हणून मी त्यांचे खास आभार मानतो.
Three cheers for Deshpande sir.
आणि सर्व कला अंगात असलेला आज एक खास व्यक्ती आपल्याजवळ आहे, ती म्हणजे मिलिंद दातार. त्याला आपण आपल्या सर्वांतर्फे एक छोटीशी भेट देत आहोत. मिलिंदला द्या. खूप छान मिलिंद, नाईस, व्हेरी गुड.
ग्रुपशी आमची अटॅचमेंट चांगली झाली गाण्याच्या निमित्ताने, प्रॅक्टिसच्या निमित्ताने. पण इथे येऊन तुमचा हा सगळा उत्साह आणि आनंद पाहून असं वाटलं की ज्येष्ठ नव्हे आता हे तर पुन्हा तरुण होण्याच्या मार्गावर लागलेले आहेत आणि कुठेही आपण कमी नाही पडलोय मजा करण्यामध्ये. खेळांची आयडिया त्यांनी देशपांडेंनी जी आणली ती इतकी उत्तम आहे की आता ती आम्हाला इतर ठिकाणी राबवायला खूप आवडेल. तर तुमची कल्पना आम्ही घेऊ, तुमची सहमती आहे ना हो? चालना देणारे खेळ त्यांनी आम्हाला आमच्याकडनं खेळून घेतले. ट्रिपमुळे आम्हाला ती एक छान एनर्जी मिळाली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथे ॲक्सेप्ट केलं तेवढ्या छान पद्धतीने, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. खूप मजा आली. <laughs>
वृंदावनींनी खास फोटो काढले इथले आणि खास व्हिडिओ काढलेले आहेत, तर ते व्हिडिओ सगळ्यांना पाठवणार आहेतच, परंतु त्यांचं स्वतः यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवर ते टाकणार आहे. मी आत्ता जस्ट मिलिंद परांजपेशी बोललो, तो म्हणाला हरकत नाही तुम्ही टाका, म्हणून त्याची परमिशन घेऊन त्यांना मी विनंती करतो की त्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही टाका ते, म्हणजे सगळ्यांकडे पब्लिसिटी होईल.
नक्की नक्की.
त्याच्यामागचा हेतू असा की त्याचीसुद्धा पब्लिसिटी होते म्हणून, आणि आपण किती उत्साही आहोत हे लोकांना कळेल.
हो बरोबर.
हा त्यामागचा उत्साह आहे, त्याचा हा त्यामागचा हे.
येस, अगदी अगदी. म्हणजे प्रेरणा मिळेल इतरांना की इकडे येऊन आपण मजा करू शकतो.
Yes yes येस.
त्यानंतर ग्रुप फोटो सेशन झालं आणि picnic चा समारोप झाला. मंडळी, तुम्हाला शकुंत बंगल्यावर यायचं असेल तर पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय, नक्की भेट द्या. खूपच छान व्यवस्था आहे. या एक दिवसीय सहलीच्या निमित्ताने अनेक ज्येष्ठ मंडळींशी आमचा परिचय झाला. आयुष्याच्या या टप्प्यावर मित्रमंडळींच्या सहवासात आपलं आयुष्य कसं मजेत घालवायचं हे शिकायला मिळालं. या अनुभवाची शिदोरी घेऊनच आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आमची ही picnic तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, तुमच्या माहितीतल्या ज्येष्ठ मंडळींना पाठवा आणि आनंदाच्या या देवाणघेवाणीसाठी VMi's Khadyayatra हे आमचं चॅनल आवर्जून सबस्क्राईबही करा. गणपती बाप्पा.
पुढच्या ट्रिपचा येऊ लवकर येऊ द्या. येस, वुडलँड जिंदाबाद.
चला मंडळी, आता पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत बाय बाय.